आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे संपूर्ण भारतात दरवर्षी गीता जयंती निमित्त शौर्य सप्ताह कार्यक्रम साजरे होत असतात. त्या निमित्ताने आज कोल्हापूर शहरात आज बजरंग दलाचे मोठ्या उत्साहात संचलन झाले. सकाळी साडे अकरा वाजता मिरजकर तिकटी येथून शिस्तबद्ध संचलन निघाले. बिनखांबी गणेश मंदिर माधवा रोडवरून श्री राम श्री हनुमंत भारत मातेच्या घोषणा देत बजरंग दल म्हणजे सकल हिंदू समाजाला एक सुरक्षा कवच असल्याची ग्वाही देत हे संचलन पोलीस फौज फाट्याच्या सुरक्षेसह माधवा रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन दसरा चौक येथे आले. राजर्षी शाहू महाराज यांच्या चरणी पुष्पहार अर्पण करून अतिशय शिस्तबद्ध व शांततेत संचलन करून समारोप करण्यात आला. शहरातील बजरंगीसह जिल्ह्यातील राधानगरी, गगनबावडा, पन्हाळा, करवीर, भुदरगड तालुक्यातूनही बजरंगी कार्यकर्त्यांनी यात सहभाग घेतला होता. यावेळी विश्व हिंदू परिषद कोल्हापूरचे जिल्हामंत्री अनिल दिंडे, जिल्हा अध्यक्ष कुंदन पाटील, विभाग संयोजक सुरेश रोकडे, ज्येष्ठ कार्यकर्ते दिलीप भिवटे, जिल्हा सहमंत्री विजय पाटील आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
जय श्रीराम. जय श्रीराम. मी अनिल दिंडे, विश्व हिंदू परिषद जिल्हा सह जिल्हा मंत्री बोलतोय. आज अ, बजरंग दलाचं संचलन आज कोल्हापूरमध्ये जिल्ह्यातर्फे घेतलं गेलं. संपूर्ण भारतभर दरवर्षी गीता जयंती सप्ताह साजरा केला जातो. या गीता जयंतीच्या निमित्ताने शौर्य जागरण संपूर्ण Maharashtra, संपूर्ण भारतात व्हायला हवं, यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून हा असा शौर्य संचलनचा कार्यक्रम केला जातो. प्रत्येक वर्षी एक वेगळा कार्यक्रम असतो. यावर्षी संचलन हा कार्यक्रम घेतला गेला आहे. तर कोल्हापुरातील मिरजकर तिकटीपासून बिनखांबी गणेश मंदिर, माधवा रोड, पापाई तिकटी, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि दसरा चौक इथंपर्यंत येऊन समारोप केलेला आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण तालुक्यामध्ये, गावांमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये हे संचलन सुरू आहे. तर
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.